हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओला नवीन दिवसाची नवीन सुरुवात असं म्हणता येणार नाही आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात होण्या अगोदरच राज इकडे रडायला होता, कारण खूप सारा हट्ट करायला होता. स्कूलला सुट्ट्या लागल्यापासून त्याला कुठेतरी जायचं होतं आणि मी त्याला कुठेच घेऊन गेलेले नाही आहे, हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर तो रडत होता चार ते पाच दिवसापासून कंटिन्यू तो असं सॅड व्हायला होता, मम्मा कुठेतरी जायचं असं बोलायला होता. तर आम्ही जाणार होतो दुसऱ्या दिवशी, म्हणजेच मॉर्निंगला आम्ही कुठेतरी जाणार होतो. तर कुठे गेलोत आणि आम्ही उन्हाळ्यासाठी कुठे गेलो, काय काय केलो हे तुम्हाला सगळं पुढं पाहायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ स्क स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा बरं का. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ फॅमिली, श्री स्वामी समर्थ. मग आत्ता आमची मॉर्निंग झालेली आहे आणि मॉर्निंग हे आम्ही उठलो, फ्रेश वगैरे झालो, बाकीचे सगळे काम वगैरे आम्ही आवरून घेतले आणि त्यानंतर मग नाश्ता वगैरे केला. आणि नाश्ता काही जास्त केलेला नव्हता, कारण प्रवास पण करायचा होता ना, त्यामुळे जास्त काही केलेला नव्हता.
राज, काय करायला काय करायलास राज?
पण दूध वगैरे दोघांनाही घ्यायचं होतं. मला तर कॉफी किंवा चहा वगैरे काहीतरी घ्यायचं होतं, पण राज बोलला की तू जे घेशील ना मम्मा मी तेच घेणार आहे, त्यामुळे मलाही राजसोबत दूधच घ्यावं लागलं.
दूध प्यायचंय ना? दाखव समोर ये. कसा दिसायलास?
तर दोघांसाठी मी इथे दूध घेतलेलं आहे.
वाव, खाली बघू कशा दिसायले. अरे बाबू, एवढं छान दिसायले आमच्या गोंदी मामा आज. नाश्ता केला?
हो.
पोट भरला?
हो.
तिकडं जेवायला नाही, ओके?
हो.
उपेशी राहायचं तिकडं.
हो.
<laughs> आ, थोडंसं दूध पिऊन घ्या आता.
हो. नको.
थोडंसं. मी घेऊन नाही जाणार मग.
नको.
घेऊन नाही जाणार, रडायचं नाही, दूध प्यायचं थोडंसं. पाणी पुसा डोळ्याचं पटकन आणि थोडंसं दूध प्या, दूध प्या. ते चप्पल बाहेर काढायचा.
नको.
नवीन शूज घातले, म्हणजेच नवीन सँडल घातले राजने आज पहिल्यांदाच, ते नाही घातली होती. तर पटकन ते वरती होती ना, ते काढून घेतलेली आहे रात्री. आम्ही आता मॉर्निंगला जाता वेळेस घालायची म्हणून. आणि मस्त असा राजकडे रेडी झालाय. चला दूध पिऊन घ्या पटकन, जय बाप्पा करा आणि निघा खाली. चला. हम्म ऐकायचं ना, मी घेऊन नाही जाणार मग तुम्हाला. राज कालपासून काय म्हणायला होतं माहिती का मला? मी काय पण करायली ना, म्हणजे जायचं तर आमचं तसं दोन तीन दिवसापासून चाललेलंच होतं, जायचं का नाही, जायचं का नाही वगैरे. पण म्हटलं राजला कुठेच उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मी घेऊन वगैरे गेलेली नाही आहे. तर दोन ते चार वर्षांनी आपण डायरेक्टली आज तिकडे चाललो आहे, ते कुठे जाणार होते तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ओके?
ओके, मग आता आमचा राज दूध पितो आणि निघतो पटकन. मला काही जास्त बोलायला वेळ नाही आहे, कारण मलाही आवरायचं आहे. राजचं सगळं रेडी झालं आहे आणि राजचं रेडी होईपर्यंत मी माझे काम आवरत होते, तोपर्यंत राज स्वतः स्वतःच्या हाताने रेडी झाला आहे. माझं पण नाश्ता झाला आहे, राजचं पण झालं आहे, है ना राज? नंतर राज दूध पिते बरं का, गुड बॉय राज. पटकन निघतो आता. चला राज. आज ना राजचा दूध पिण्यासाठी इतका लाड चाललाय ना, राज जसं म्हणेल तसं चाललंय. माझं पिऊन झालं, मी बाजूला ठेवून पण झाले. राज बघा, डोळ्याला पाणी आहे, ओठाला दूध आहे. <laughs> इतका रडलाय ना, इतकाच दूध पिण्यासाठी खूप रडलाय बरं का राज. बघा असंच बसला हातामध्ये घेऊन. मला काय म्हणलं माहिती का, मी पी म्हणलं तर सँडल ठेव म्हणलं बाजूला काढून, तर म्हणलं पिलं तर मी असंच पितो म्हण. इतका रडला. मग म्हणल्यानंतर ठीक आहे, तुला जसं प्यायचं तसं पी. तर त्याने डोळ्याचं पाणी पण पुसलेलं नाही आहे <laughs> आणि लाडात पण आलाय जास्त आज, माहिती आहे का त्यानं. पित आहे ना?
हो.
गुड बॉय ना बा Raj, good boy, love you Shona.
Mamma.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
प्या, गुड बॉय माझं बाय. जितकं लवकर पिशील ना तितकं लवकर आपल्याला निघायचं. ओके, असंच होतात तुझे डोळे माहिती मला. अरे बापले, जास्त लाडाला आलाय बाळा आता, जीवावर आलं त्याच्या प्यायचं. खरं तर माझ्या पण जीवावर आलं होतं दूध प्यायचं. <laughs> काय बोललेस तू आत्ता?
जिवारी येणार पेला.
हां, जीवाली काय
जिवारी. पेला.
दूध प्यायला?
हा.
काय बोलायले?
जिवाली.
जीवाली, जीवावली उलाले.
हा.
मग काय होईल, येऊ दे ना.
नको.
का
नको.
येऊ दे ना जीवावल.
नको.
पी पटकन, चल नाटकं करू नको, लवकर पी.
नको.
जायचंच नाही आपण, या इथंच धावा जायलेत, वाजू देत.
नको.
घेऊन जाणार नाही मी. हा,
नको.
नको जायचं ना?
पेन नको.
का नाही प्यायचं तुला? का नाही प्यायचं बोल ना. बॅग भरून टिकली ठेवली तिकडं, निघायचं फक्त आता. ओके, पिलंच तर निघायचं, नाही तर नाही आहे बघ. लाव तुला किती वेळ जास्त वेळ लावायचा. ते कपडे त्या तसंच टाकलास काढून, किती आवरा आवरा सकाळपासून किती हे निघायची उल्हास तरी. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी तर मी आणि राज जाणार आहोत उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी गावाला भूर. खूप दिवस झाले ना, खूप दिवस झाला राजचं चाललेलं, जसं सुट्ट्या लागल्या होत्या, आता स्कूल सुरू व्हायला आली आहे, पण आम्ही कुठेच गेलेलो नाही आहे.
फुल.
मग राजच्या हट्टा हट्टापुरतं आणि राजच्या हट्टा खातीर आम्ही कुठेतरी जात आहोत. तर कुठे जात आहोत त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तसं तर आम्ही खूप वर्षांनी तिकडे चाललो, दोन ते चार वर्षाच्या नंतर पण आम्ही तिकडे चाललो असं म्हटलं तरी चालेल, पण कुठे चाललो काय नाही ते तुम्हाला समजेल. आणि आमच्या तिकडे खूप सारी धमाल मस्ती वगैरे असणार आहे, है ना राज?
हा.
हां, आज आज पण रडला ना मग राज मॉर्निंगला खूप आणि काल पण रडलेला, त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन बॅग भरून घ्या घेऊन येऊयात. राजसाठी आपण प्रत्येक काही गोष्टी करतच असतो, तर हे पण गोष्टी केल्या तर काय हरकत आहे म्हणून हे पण गोष्ट करायला घेतली.
खाली पॅक.
दोन ते चार वर्षानंतर आज मी ही परत गोष्ट करायला चालली आणि आज मी परत तिकडे चालली आहे राजसाठी. तर चला जाऊयात लवकर, उशीर होत आहे, ऊन पण खूप आहे. बॅग पण इकडे आवरून झाल्यात आमच्या, आम्ही आता निघालो आहोत. दोघांच्या दोन बॅग झालेल्या आहेत बरं का. आणि राजचा खूप सारा खाऊ पण आहे त्याच्यामध्ये. व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप घाईघाईमध्ये घेत आहे त्यामुळे जास्त काही व्हिडिओ नाही घेऊ शकत. यूट्यूब चॅनलला आमच्या नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते.
हो.
कोणता घेऊ कोणता घेऊ
हा? ह्याच्या म्हटलं हे
कोणता?
द्राक्ष.
पर्पल
हाय तर मी थांबा म्हणलो तरी. कले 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 थोड दादा
हम्म
थांबा मा उंच
घ्यायचं का तुला?
नको.
गर्ल्स असते, तू घेणार आहेस मला?
मम्मी. नाही.
कुठे चालला?
उन्हाळ्याच्या सुट्टीला.
मी पण यायले ना तुझ्यासोबत, आपण दोघं चाललो.
हा हो.
<laughs> ऊन लागायले कशाला जायचं, घरीच बसायचं ना.
उन्हाळ्याच्या नाही जायचंय.
तरी जायचंय, ऊन लागायली तरी जायचंय.
मला इच्छा होती माझी जायची इच्छा.
काय झाली होती? इच्छा झाली होती जायची म्हणून जायचंय का? अच्छा, आलो तर आता आम्ही इथे, पाच मिनिटं झाले, आता बसचा वेट करतोय, बघूयात बस कधी येते, मग निघतो आम्ही, है ना राज?
हो.
तोपर्यंत इथं पाणी बॉटल वगैरे आणि सोप ते घेऊयात आपण, ठीक आहे. खायला काय आमचं जेवण नाश्ता वगैरे, म्हणजे सॉरी जेवण नाही झालेलं आहे, नाश्ता आणि दूध वगैरे घेतलेलं आहे. राजने थोडं घेतलेलं आहे ते तुम्हाला माहितीच आहे. आ बाय,
हा.
ते फ्रुटी वगैरे काही द्यायचं तुला? ज्यूस ते तसलं बॉटलमधलं का रे?
नाही. नाही. नको.
काय होतं त्याच्यानं?
आई असते. I नको.
chips coffee देऊ का बरं रे?
आई असते.
चिप्स घे ना, छान लागतात.
आई येते.
काय होतं मग?
I I I चांगलं झालं.
हा काय होतं मग? घे ना. काय होईल मग?
आय I पोटात जाते.
काय होतं मग? पोटात जातात आया. इकडे बघ काय होतंय ते. बॅड बॉय पितात का गुड बॉय पितात?
I होते. Bad boy.
द्यायचं ना, मी तुला देते ना.
नको.
का
नको नको नको.
प्यायचं नसते ना?
नको.
तर फॅमिली आम्ही घरून तर निघालो, पण घरून
सांगून सगळ्यांना प्यायचं
प्यायचं नसतंय.
निघाल्यानंतर डायरेक्टली बस स्टँडला न जाता मला थोडीशी शॉपिंग वगैरे करायची होती, ते पण केली.
नसतं.
ते ठरवलेली होती की हे शॉपिंग करायची आहे, पण तिथे परत ना एक नेलपेंट वगैरे मला त्याचा कलर शेड खूप आवडला आणि तो माझ्याकडे नव्हता. तुम्हाला तर माहितीच आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी घेतलेलंच होतं, पण इथेही हा आवडला मग तेही घेतलं आणि नंतर आम्ही निघालो ॲटो करून आणि आलो आम्ही परत बस स्टँडला. तर पाच ते दहा मिनटं म्हणता म्हणता आम्हाला ना डायरेक्टली अर्धाच्या एक तास जवळपास लागलेलं, कारण तिथे गाडी स्टॉप झालेली होती आणि त्यांना जायचं होतं जेवण करायला. तर ड्रायव्हर गेलेले होते एक तास जेवणासाठी, त्यामुळे ना अर्धाच्या एक तास जवळ म्हटलं तरी चालेल, अर्धा पाऊण तास गाडी तिथे स्टॉप होती. इतकी गरमी आणि इतकी ऊन ना फायनली खूप चिडचिड होईल होती. तर निघालो आम्ही. मग निघाल्यानंतर मला माहिती पण नव्हतं की किती तिकीट आहे आणि काय आहे वगैरे. तर त्यांना द्यायचे होते फोर्टी रुपीज, तर त्यांनी डायरेक्टली इथे फिफ्टी रुपीजच मला टाकून दिलं, कारण त्यांच्याकडनं मला यायचे होते सिक्स्टी रुपीज. मग त्यांना दाखवलं की तुम्ही इथे सिक्स्टी रुपीज का नाही टाकलेले, फिफ्टी काय टाकलेले आहे. तर त्यांनी नंतर बोललं की चुकून माझ्याकडनं फिफ्टी झालेलं आहे. मग म्हणलं परत त्यांना तुम्ही ते व्यवस्थित करून द्या, नाही तर उतरते वेळेस तुम्ही मला फक्त फिफ्टी रुपीज देईल. तर परत त्यांनी ते चेंज करून दिलं आणि मला सिक्स्टी रुपीज टाकून उतरते वेळेस मला माझे माझे पूर्ण पैसे व्यवस्थित मिळाले.
राज पाऊस यायला
आ? हा. चले चले पोसाची जा.
ये रे रे पावसा
दे जा.
तुला देतो पैसा. माझा डोळा किती लाल झाला बघा बसमध्ये.
जाते.
धूळ वगैरे पण खूप होती, कचरा आणि गरमी पण खूप होत होती. पूर्ण लाल झाले माझा डोळा.
मम्मा जोरात लागले.
राज म्हणतच होता खूप लाल झाले मम्मा तुझे डोळे, मी लक्ष नाही केली, पण आत्ता पाहिले तर खूप वेळ झाला. आम्ही आता आलेलो आलेलो आहोत. जेवण वगैरे केलं, त्यानंतर थोडासा आराम पण केला मी. आता आभाळा वगैरे आलं होतं, मस्त पाऊस येत होता. लगेच आम्ही आलो बाहेर. बाहेर म्हणजे कुठे बाहेर नाही, आपण लातूरच्या बाहेर तर आलोच आहोत मॉर्निंगला, पण आता घराच्या बाहेर आलोच म्हणजे पाऊस यायला ना म्हणून छान असं भिजण्यासाठी. डोळा खूपच त्रास द्यायला आहे. फॅमिली, तुम्हाला गावाकडचं छान असं वातावरण, गावाकडचे लोक कसे राहतात, गावाकडची चूल, स्वयंपाक, म्हणजे सगळ्याच गोष्टी तुम्हाला मी ना आजपासून व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पूर्ण गावाकडचं वातावरण दाखवणार आहे मी, आणि जास्त मी पण गावाकडच्यासारखं.
तर तुम्हाला ना आता इथून पुढं काही दिवस ना मस्त असे गावाकडचे व्हिडिओज पाहायला भेटणार आहेत. म्हणजे गावाकडचं कसं वातावरण वगैरे असतं, गावाकडची शेती वगैरे, शेतामध्ये काय काय असतं, शेतामध्ये काम काय काय करतात, किंवा इथे पण काही काम वगैरे आहे शेतामध्ये जे करत आहेत आपल्या घरचे, ते पण आपण करणार आहोत. त्यांची पण थोडीशी हेल्प वगैरे करणार आहोत. आणि ते पण शेतातलं काम वगैरे मला जमतं का ते पण बघूयात. जर मी शेताकडे गेली तर ना मी बघणार आहे मला म्हणजे काय वगैरे आहे शेतामध्ये काम वगैरे, ते पण करणार आहे. आणि राज पण हेल्प करणार आहे बरं का शेतामध्ये. त्याच्यामुळे खूप छान छान असे व्हिडिओ शेतामधले येणार आहेत. आपल्या व्हिडिओला काय करा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, कसा वाटता सांगा व्हिडिओ.
कसा वाटता सांगा. आम्ही आलो, गरमी व्हायला लागली मस्त असं राजनी जॉकेट काढून टाकून दिलं बरं का, गरमी व्हायली म्हणून. कसा वाटता सांगा, ही राजचा वागणा कसा वाटता सांगा. <laughs> राज असा वागता ती कसा वाटता ती पण सांगा.
हम्म. पोहोचेल आता.
पाऊस यायला ना, गरमी पण व्हायला खूप.
हं.
तर तिकडच्यापेक्षा जास्त अशी गरमी आहे इकडे. इथे म्हणल्यापेक्षा ना सगळीकडे जास्त गरमी आहे.
आम.
काही दिवस उन्हाळाच होता पूर्ण आणि मध्ये मध्ये थोडंसं पाऊस वगैरे पडला, त्यामुळे गरमीचं तर मध्ये मध्ये पाऊस पण थोडासा पडला आणखीन, त्यामुळे गरमीचं वातावरण आहे ना थोडंसं जास्त प्रमाणामध्ये वाढलं. काय हरकत नाही आहे, आपण आलेलो आहोत गावाकडे. छान असं रम्य वातावरण, फ्रेश असं वातावरण आहे गावाकडचं, ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे, है ना.
हा.
शेती वगैरे, काही घरातले कामं, म्हणजे काय जे जे काही तुम्हाला शेअर करता येईल आणि दाखवता येईल ना ते सगळे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्यामुळे आमच्याशी कनेक्ट राहा.
हा. हा.
ओके, कसा वाटता सांगा व्हिडिओ, कुठे जाऊ नका, सबस्क्राईब करा, छान छान व्हिडिओ बघा आमचे राजचे आता.
ओके. ओके.
तर आलं तेव्हा ना मी कंटिन्यू काही व्हिडिओ घेतला नाही, तिथे निघाली थोडा वेळ मी घेतला बसमध्ये वगैरे, पण नंतर ना बस पण जास्त वेळ थांबलेली होती, कारण ते जेवायला वगैरे थांबलेले होते. स्टॉप लास्ट होता बहुतेक लातूरचा त्यांचा. अर्धा तास मला बसमध्ये बसून राहावं लागलं, कारण तिथून ते जेवण वगैरे असं म्हणजे त्याच्यामुळे त्यांना वेळ लागला. तास बस थांबली आपल्या लातूरच्याच बस स्टँडला. त्यानंतर ते जेवण वगैरे झालं त्यांचं, मग तिथून झाली स्टार्ट. मग नंतर काय आम्ही व्हिडिओ घेतला नाही है ना राज.
हा.
मग त्यानंतर आम्ही घरी आलो, पाय वगैरे धुतले. गावाकडची पद्धत कशी आहे, आल्या आल्या पाय धुवायला पाणी देतात ना राज, पाय धुवायला पाणी वगैरे दिलं.
हम्म.
थोड्या वेळ आम्ही बसलो, पण डायरेक्टली आम्ही जेवण केलं मस्त, है ना.
हम्म. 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 परत बाहेर आलं, पावसात भिजलं.
परत ना पाऊस म्हणजे जेवण केलं, थोड्या वेळ आराम केलं मस्त असं कूलर लावून, है ना राज.
हा.
मामाचं कूलर होतं ना, आता मामा आला की खूप मारणार आहे राजला.
हा. काय बघ
तुम्ही कूलर लावलं होतं ना मामाचं.
आता बंद करे.
<laughs> आता मामा येण्याच्या अगोदर कूलर बंद करून ठेवणार आहे राज, है ना राज.
हा.
आराम केलं थोड्या वेळ, आता आभाळ सुटले मस्त, वारं सुटले, पाऊस पण यायला होतं.
चल चल.
म्हटलं व्हिडिओ थोडासा कंटिन्यू करावा आणि तुम्हाला सांगावं की आता व्हिडिओ बघा आमचे.
तर अगोदरचं आपलं यूट्यूब चॅनल होतं ना, त्याच्यावरती पण आपण काही शेतातले रेसिपीचे ब्लॉग वगैरे टाकले होते, शेतामधले काही वर्किंग ब्लॉग म्हणजेच माझं काम केलेले वगैरे व्हिडिओज टाकले होते. तर यावेळेस आपण आता इकडे आलोच आहोत, खूप वर्षांनी आलो, तर जवळपास दोन चार वर्ष झालं असेल असं मला वाटतंय. तर खूप वर्षांनी आलो आणि मस्त असं आपण बघूया जर शेतात वगैरे गेलोत, आंबे शेतात वगैरे आम्ही गेलो तर जे काही आहेत फ्रूट वगैरे शेतात ते तुम्हाला दाखवले जातील.
आम्हा
जर आम्ही छान असं शेतामध्ये जेवण वगैरे बनवलं ते पण दाखवणार आहोत, है ना राजला ना शेतामध्ये खूप काम लावायचे, करणार ना राज?
हा. हो.
शेतामध्ये काय काय आहे राज पण तुम्हाला सांगणार आहे आता. तेव्हा केळी वगैरे होती है ना राज?
हो.
खूप आवडते राजला केळी.
आता आता मी
आंबे नंतर दाखवायचे, आंब्याचं झाड वगैरे नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवू आपण. नेक्स्ट व्हिडिओ घेऊ ना कंटिन्यू. आता आपण आहोत ना इथं उन्हाळ्याच्या सुट्टीला आलोत ना.
हो. जवळच आपलं
लातूरला छान वाटतं का इथं छान वाटायला? इथं मस्त वाटतंय ना, झाड वगैरे सगळं छान वातावरण आहे ना राज?
इथं. हं. हं.
इथंच ठेवायचं राजला.
तिथं असलं नाही.
तिथे असले झाडे वगैरे नाही आहेत फ्रूटचे, म्हणजे आंब्याचे झाडं वगैरे नाही आहेत, असं खुलं वातावरण असतं. गावाकडलं खूप छान वातावरण असतं. पण हे राजचं उगी बोलणं आहे, राजचं म्हटल्यापेक्षा आप आपलं पण उगी बोलणं आहे.
हं.
जास्त आपण आता सुट्टीला राहायला लागलो गावाकडे, कधीतरी येतो ना ते खूप असं छान वाटतं, कारण आपल्याला तिकडली सवय लागलेली असते आणि हे चेंज काहीतरी म्हणून आलं तर ते छान वाटत असतं.
कोलामा.
पण कंटिन्यू काय आपण इथे नाही राहू शकत. मेन सांगायचं म्हणजे रिअल सत्य आमच्या राजचं पण आणि माझं पण. तरी आम्ही मॅच होतो पण गावाकडे किंवा लातूरमध्ये पण आम्ही मॅच होतो आणि आमचे दोन्ही वातावरण मॅच कसे होतात ते तुम्हाला आम्ही सांगू, हे ना राज?
हम्म.
तर विजा लागत आहेत, वारं सुटलेलं आहे खूप सारं, त्यामुळे आम्ही आमचा व्हिडिओ इथे स्टॉप करतो. आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओके, तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care all. काळजी घ्या बरं का सर्वांनी. आम्ही पण आमची खूप सारी काळजी घेणार आहोत, कारण गावाकडचं खूप वातावरण वारा पावसाचं वगैरे असतं, त्यामुळे आम्ही आमची काळजी घेतो, तुम्ही पण तुमची काळजी नक्की घ्या. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care all. Bye bye करा.
Bye bye.